नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. साड्यांप्रमाणे सध्या ब्लाउजेसमध्ये देखील नवनवीन ट्रेंड बघायला मिळत आहेत आणि जसे आपण आपल्या आवडीनुसार वेगवेगळ्या पॅटर्नचे ब्लाऊज शिवून घेत असतो, तसेच सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये देखील वेगवेगळे पॅटर्न बघायला मिळत आहेत आणि बरेचसे रेडीमेड ब्लाऊज हे बजेट फ्रेंडली असल्यामुळे सध्या ते खूप डिमांडिंग सुद्धा आहेत. या आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण lycra blouse, bandhani blouse, bubble blouse असे रेडीमेड ब्लाऊजचे बरेच प्रकार पाहिले. जर तुम्ही ते व्हिडिओ अजून पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील नक्की पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड ब्लाऊजचा एक सुंदर आणि नवीन असा प्रकार पाहूयात. सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे चंदेरी ब्लाऊज सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. चंदेरी फॅब्रिकच्या या ब्लाऊजवर गोल्डन जरीच्या लाइनिंगचे डिझाईन आहे. हे ब्लाऊज तुम्ही सिंपल साडीसोबत तसेच हेवी साडीसोबत देखील पेअर करून वापरू शकता. यामध्ये जवळजवळ सगळेच रंग बघायला मिळतात. अशा प्रकारच्या ब्लाऊजमध्ये तुम्ही ब्लॅक, व्हाईट, गोल्डन अशा बऱ्याच साड्यांवर मॅच होणारे असे एखादे ब्लाऊज ट्राय करू शकता. साडीसोबत कॉन्ट्रास्ट मॅचिंग करण्यासाठी सुद्धा अशा प्रकारचे ब्लाऊज बेस्ट ऑप्शन आहेत किंवा ब्लाऊजच्या सेम रंगाची जर तुमच्याकडे प्रिंटेड साडी असेल तर त्यासोबत तुम्ही हे ब्लाऊज पेअर करून वापरू शकता. आणि सध्या तर रेडीमेड ब्लाउजेसमध्ये इतके पर्याय उपलब्ध आहेत की प्रत्येक साडीवर आपल्याला ब्लाऊज शिवून घेण्याची देखील गरज नाही. अशा प्रकारचे ब्लाऊज हे सध्या ऑनलाईन तर मिळतातच, पण कपड्यांच्या मोठमोठ्या मार्केटमध्ये देखील या डिझाईन्स उपलब्ध असतात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण मोत्याच्या मंगळसूत्रांचे काही नवीन डिझाईन पाहिले. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.